जय जिजाऊ, जय जिनेंद्र. मी प्रवीण कदम, संभाजी ब्रिगेड, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष. दिनांक 17 ऑक्टोबर सकाळी 10 ते 1 या दरम्यान सेठ HND short form Hirachand Nemichand Digambar Jain charitable trust HND बचाव, भांडवलदार हटाव ही घोषणा घेऊन आपण HND वाचवण्यासाठी चॅरिटेबल ट्रस्ट बोर्डिंग हाऊसपासून ते कलेक्टर कचेरीपर्यंत आपण पायी आंदोलन करणार आहोत. तरी समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपण सर्व बांधव या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे, ही नम्र विनंती. धन्यवाद.